आज आपण अंदोरा येथील प्रगतशील शेतकरी श्री बप्पा लोकरे यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. त्यांच्याकडे 86032 हा ऊस त्यांच्या शेतामध्ये आहे आणि गेले 2 वर्षे हे आपल्या पूर्वी ॲग्रो कंपनीचं ग्रो ग्रीन नावाचं खत हे वापर करीत आहेत. तर त्या वापर करताना त्यांना आलेले अनुभव किंवा वापर केल्यानंतर आलेले अनुभव ते त्यांच्या मनानं जे काय आहे ते कथन करणार आहेत. तर ते तुम्ही ऐका. आता तुम्ही तुमचं पहिलं नाव, गाव सांगा मला.
मी लालासाहेब लोकरे, राहणार अंदोरा, तालुका औसा, जिल्हा लातूर. मी गेल्या वर्षीपासून ग्रोग्रीन कंपनीचं खत वापरतो आणि त्यातून आलेला अनुभव म्हणजे फुटव्याची संख्या, ऊसाचं कलर आणि एकतर ते रान जनावर म्हणजे डुकरं यांचा त्रास पण कमी आहे याच्यापासून.
म्हणजे लहान डुक्कर म्हणजे असा डुकराचा त्रास कमी,
कमी, हां, डुकरच येत नाही साहेब कसलंच.
पुन्हा फुटव्याची संख्या चांगली, काळोखी चांगली,
फुटव्याची संख्या चांगली आली, ऊसाची अशी कांडीची लांबी वाढली.
कांद्याची लांबी वाढली समजा कांद्याची.
हं.
याच्या व्यतिरिक्त अजून काही?
आणि काय उंची वाढली सर.
उंची वाढली.
हं. हे दुसऱ्या वर्षाचं खोडवा आहे सर.
तुम्ही दुसऱ्या वर्षी खोडवा, वा वा वा.
हां,
मग दुसऱ्या वर्षीच्या खोडव्यामुळे तुम्हाला फुटव्याची संख्या चांगली, मग पुन्हा उंची वाढली, दोन कांड्यातलं अंतर वाढलेलं आहे.
चांगली दाट वाढली. हां, हो हो सर.
अजून तुम्हाला तुम्ही काहीतरी हे पाचट वगैरे दिसती,
हां, हे पाचट, पुन्हा पाचट, मेन पाचट कुजली.
म्हणजे पाचट सुद्धा कुजवायचं काम आपलं खत करत आहे.
हां, पाचट कुजवायचं सुद्धा काम केलं सर खतानं.
आतापर्यंत तुम्ही किती खत वापरलं आहे?
वर्षातून 3 वेळेस.
वर्षातून 3 वेळेस.
हं.
तर पहिला तुम्ही शेती करीत असताना आणि आताच्या शेतीमध्ये तुम्हाला काय फरक वाटतोय?
फरक वाटला म्हणजे सर एकदम जमीन भुसभुशीत झाली,
हां, जमीन
म्हणजे खाते योग्य रीतीने काम करायला लागला सर ही ग्रो ग्रीन.
अच्छा अच्छा अच्छा. आपल्या बरं, बाकी शेतकरी तुम्हाला जर विचारले किंवा विचारत असतील समजा तर
हां, विचारतात सर, विचारतात. हो,
तर त्यावेळेस तुम्ही काय सांगू शेतकऱ्याला?
त्यांना पण मी माझ्याबरोबर दुसरे 4 शेतकरी प्रवृत्त केले साहेब, हे खत टाकायला, आणि त्यांनी टाकला पण यावेळेस.
आपल्या कंपनीचा आणखीन एक नवीन प्रॉडक्ट मार्केटमध्ये येत आहे समजा ग्रो, त्या प्रॉडक्टचं नाव आहे समजा न्यूट्री ग्रो.
न्यूट्रोग्रो. हां
तर तुम्हाला जर समजा तुम्ही सांगितलं वापरायला, तर त्या कंपनीच्या पहिल्या प्रॉडक्टचा अनुभव बघून तुम्ही दुसरा नवीन प्रॉडक्ट यूज कराल?
हां, यूज करणार सर, करणार. हो.
ठीक आहे, धन्यवाद.
हं.